कृषी वनीकरण भविष्यातील शेती. आपण पाहिलंच की कृषी वनीकरण हे पिकं, झाडं व जनावरं यांना एकत्रित आणतात, तसेच बदलणाऱ्या हवामानालाही ही शेती प्रतिरोध करते. तथापि कृषी वनिकीची पद्धत जराशी जटिल आहे. आपण कुठली पिकं घेतो, कोणती झाडं लावतो व त्याला शेतात किती अंतरावर व कुठे लावतो हे पाहणे गरजेचे आहे, कारण काही रोपं एकमेकांसह चांगले वाढत नाहीत. झाडं आणि पिकं एकमेकांच्या वाढीसाठी पूरक असणे महत्त्वाचे आहे. अशामुळे कृषी वनीकरण प्रणाली स्थापन करण्यासाठी काळजीपूर्वक नियोजन आणि रचना आवश्यक आहे. झाडांची रांग पूर्व पश्चिम दिशेने करावी, जेणेकरून त्यांची सावली पिकांवर पडणार नाही. झाडांच्या फांद्या नियमितपणे कापणे तसेच थिनिंग करणे या काही गोष्टी नियमितपणे केल्यास आपण झाडांपासून तसेच पिकांपासून चांगले फायदे घेऊ शकतो. कृषी वनिकी अंतर्गत येणारी झाडे ओळींमध्ये ग्रीडच्या रूपात बांधांवर वाढवता येतात.
कृषी वनीकरणामध्ये दोन झाडांमधील अंतर मुख्यत्वे उत्पन्नाची अपेक्षा आणि नैसर्गिक संसाधने म्हणजे माती, पाणी आणि हवामानाची स्थिती यावर अवलंबून आहे.
जसं जर तुम्हाला शेतपिकावर परिणाम न होता अधिक उत्पादन घ्यावयाचे असेल तर 6 ते 10 मीटर अंतर असलेल्या रांगेत किंवा बांधावर झाडे लावता येतात. जर तुम्ही बांबू लागवड करण्यास प्राधान्य देत असाल व त्याच्यासह पीक उत्पादनही समाधानकारक हवे असेल तर आंतरपिकातील अंतर वाढवता येईल. म्हणजेच दोन बांबूंच्या ओळीतील अंतर 8 ते 15 मीटर तर बांबूची रोपे रांगेत जवळच्या अंतरावर समजा 3 मीटर लावता येते. जर तुम्ही जास्त वृक्षाधारित उत्पादनाला प्राधान्य देत असाल तर आंतरपिकासाठी 3 ते 4 मीटर अंतर ठेवावे. येथे पहिल्या 2 ते 3 वर्षात शेती करणे शक्य असून त्यानंतर सिल्व्ही पास्टरल पद्धत राबवता येते. आपल्या कृषी व्यवस्थेत वृक्षांचा समावेश कोणत्या विविध मॉडेल्सद्वारे करता येईल ते पाहूया. शेतातील बंधारे आणि हद्दी ही सर्वात सहज स्वीकारली जाणारी कृषी वनीकरण प्रणाली आहे. ग्रीड किंवा ब्लॉक पडीक जमिनी, समस्याग्रस्त माती असलेल्या क्षेत्रावर किंवा पिकांपेक्षा वृक्ष उत्पादनांना प्राधान्य द्यायचे असल्यास ही प्रणाली लागवडीसाठी योग्य आहे. दुहेरी ओळीत झाडे लावणे. दोन झाडांच्या रांगांमधील 1 मीटर ते 1.5 मीटर पर्याय. शेतकऱ्याच्या आवडीनुसार आंतरपिकांचे अंतर 6 मीटर ते 15 मीटर पर्यंत असू शकते. एकच रांगेत झाडे लावणे. वरील मॉडेलमध्ये दोन झाडांऐवजी फक्त एकच झाडाची रांग घेतली जाते. कंटूर वृक्ष शेती. उतारावरील जमिनीवर आराखड्याच्या बाजूने झाडे किंवा हेज लावणे. अनेकदा एका शेतकऱ्याने लावलेली झाडे चांगली बाजारपेठ मिळण्यासाठी पुरेशी नसतात. चांगली बाजारपेठ मिळण्यासाठी आजूबाजूच्या शेतकऱ्यांच्या सहकार्याने एकाच प्रजातीची झाडे लावणे चांगले असते. कृषी वानिकीमध्ये समाविष्ट असणाऱ्या प्रजातींपासून ऊर्जा, बायोमास, बायोडिझेल, रेशीम शेती, औषधी वनस्पती, फळशेती, लाकूड अशा विविध प्रकारचे उत्पन्न मिळते, ज्याला बाजारपेठेत भरपूर मागणी आहे, ज्यामुळे शेतकऱ्याला होणाऱ्या नफ्यात हमखास वाढ होते.